आपण पाहत आहात national circle news.
मोर्शी तालुक्यातील वरला येथील शिवपांदन रस्ता गेल्या 8 ते 10 महिन्यांपासून मोकळा करण्याच्या प्रतीक्षेत असून येथील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाचे उंबरठे झिजवून देखील केवळ राजकीय दबाव तंत्राने रस्ता मोकळा करून देण्यास तहसील कार्यालय टाळाटाळ करत आहे. यामुळे रस्त्यावरून वहिवाट करणाऱ्या वरला, बोडणा येथील शेतकऱ्यांनी आमरण उपोषण करण्याची तयारी असल्याचे सांगितले. रस्ता मोकळा करण्याकरता सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर देखील केवळ दोन शेतकऱ्यांनी या पांदन रस्त्यावर अतिक्रमण करून त्यांच्या अडेलतट्टू धोरणामुळे रस्ता बंद केला आहे. गेल्या 8 ते 10 महिन्यांपासून सर्व प्रक्रिया पूर्ण होऊन महसूल विभाग आज येतो, उद्या येतो असे सांगून टाळाटाळ करीत आहे. यामुळे या रस्त्यावरून वहिवाट करणाऱ्या शेतकऱ्यांचे मनोधैर्य खच्ची झाले असून वैफल्यग्रस्त मनस्थिती असलेले शेतकरी आम्हाला आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही अशी प्रतिक्रिया देत आहे. येत्या 2 दिवसात रस्ता मोकळा झाला नाही तर पांदन रस्त्यावरच आमरण उपोषण करणार असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत रस्ता मोकळा करून देण्याचे महसूल मंत्र्याचे आदेश असतानाही देखील केवळ काही राजकीय लोकांच्या दबावात तहसील कार्यालय रस्ता मोकळा करून देण्यास टाळाटाळ करीत आहे. वैफल्यग्रस्त मनस्थिती असलेल्या शेतकऱ्यांच्या जीवाला काही धोका झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार तहसील कार्यालय राहणार असल्याचे देखील शेतकऱ्यांनी सांगितले. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
राज्यातले सर्व शिवपांदन रस्ते मोजणी करून शेतकऱ्याला ताब्यात देऊन त्याची सातबारा नोंदणी घेऊन या राज्यातल्या शेतकऱ्याचा माल पावसाळ्यामध्ये मार्केटमध्ये गेला पाहिजे. पावसाळ्यामध्ये शेतातला माल हा मार्केटमध्ये जात नाही, म्हणून शेती 4 महिने शेती पिकत नाही, शेतकऱ्याला आपला मालच देता येत नाही मार्केटमध्ये. त्यामुळं काही करून या राज्याचा सर्वात मोठा हा जो टास्क आहे की प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता मिळावा, पक्का रस्ता मिळावा. आज डांबरीकरण नाही करता येणार, पण माती मुरमाचा जरी रस्ता आला शेतकऱ्यांना तरी त्यांचं शेतीवर 2 तरी पिके त्यांना घेता येतील अशी योजना आम्ही करतोय.